काही दिवसांपूर्वी माझ्याकडं एक 10 महिन्याचं बाळ तपासायला आलं. सांगत होते की 2-3 दिवस फक्त सर्दीच होती डॉक्टर, आणि अचानक काल रात्रीपासून बाळाला खूप जास्त खोकला लागायला लागला. खोकून खोकून त्याला उलट्या व्हायला लागल्या आणि बाळ खूप रडत होतं. रात्रभर झोपलं नाही आणि जेव्हा माझ्याकडे घेऊन आले तेव्हा बाळाच्या प्रत्येक श्वासाबरोबर घर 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 असा आवाज ऐकू येत होता आणि बाळाचं पोट उडत होतं, ज्याला की ग्रामीण भाषेत पोटातला आला असं म्हणतात. आणि असं जाणवत होतं की बाळाला श्वास घ्यायला त्रास होतोय. तर काय होतं हे? जेव्हा मी त्या बाळाला चेक केलं स्टेथोस्कोपनी, तेव्हा दोन्ही बाजूच्या फुफ्फुसांमध्ये कफ झालेला होता आणि ज्याला वैद्यकीय भाषेत आम्ही क्रेप्स असं म्हणतो, आणि बाळाचं पोट उडत होतं. ठीक आहे, ज्याला की वैद्यकीय भाषेत रेस्पिरेटरी डिस्ट्रेस असं म्हणतो. पण तो माइल्ड होता आणि बाळ छान खेळत होता. म्हणजे जरी बाळाच्या श्वासातून घर घर असा आवाज येत होता, बाळाच्या छातीत कफ झाला होता, तरी देखील बाळाचा रंग बदललेला नव्हता. ते छान गुलाबी रंगाचं दिसत होता आणि त्याला श्वास घ्यायला त्रास होत असून देखील ते छान एक्झामिनेशन टेबलवर खेळत बसलं होतं. मग काय होतं हे श्वास घ्यायला त्रास होत असून सुद्धा खेळणारं बाळ? नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे, मी बालरोगतज्ञ आहे आणि मी धाराशिव इथं मोरया बालरुग्णालयामध्ये प्रॅक्टिस करतो. आज माहिती घेऊयात एका अशा आजाराची की ज्यामध्ये अचानक एका रात्रीत बाळाला धाप लागते आणि श्वास घ्यायला त्रास चालू होतो. या आजाराचं नाव आहे ब्रॉन्किओलायटिस. तर हा आजार नवीन जन्मलेल्या बाळापासून ते 2 वर्षाच्या बाळापर्यंत खूप कॉमनली आढळतो. हिवाळ्याच्या शेवटी शेवटी म्हणजे लेट विंटर आणि अर्ली स्प्रिंग या काळामध्ये जेव्हा थंडी खूप वाढलेली असते तेव्हा हा आजार दिसून येतो. ह्या आजाराचं कारण आहे एक जंतू ज्याचं नाव आहे respiratory syncytial virus. Most of the केसेसमध्ये हाच व्हायरस कारणीभूत असतो. याशिवाय पॅराइन्फ्लुएन्झा टाईप बी, ॲडिनो व्हायरस हे व्हायरस देखील हा आजार कॉज करू शकतात. आता होतं काय, हिस्ट्री कशी असते पेशंटची, की बाळ 2-3 दिवस छान खेळत असतं, फक्त त्याला सर्दी पडसं असतं आणि नाक गळत असतं. अचानक एके दिवशी रात्री काय होतं, बाळाला खूप जास्त प्रमाणात खोकला चालू होतो, इतका जास्त की खोकल्याची उबळ येऊन शेवटी बाळ उलटी करतं. त्याला झोप लागत नाही खोकल्यामुळे. शिवाय बाळाची छाती उडायला लागते, बाळाचं पोट उडायला लागतं, बाळाच्या प्रत्येक श्वासागणिक घर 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 असा आवाज यायला लागतो आणि बाळाला श्वास घ्यायला त्रास होतोय हे कुणीही बघून सांगू शकतं.
ठीक आहे. तर असं का होतं? जनरली हे रेस्पिरेटरी सिन्सायशियल व्हायरस, ॲडिनो व्हायरस किंवा हे पॅराइन्फ्लुएन्झा व्हायरस, हे जे व्हायरसेस आहेत ते घरातल्याच एखाद्या माणसाकडून बाळाला मिळालेले असतात. ठीक आहे. घरातला एखादा मोठा ॲडल्ट माणूस किंवा जसं की बाळाचे आई वडील किंवा इतर व्यक्ती, तसंच घरातली इतर लहान मुलं बाळापेक्षा मोठी असलेली, तर त्यांना सर्दी पडसं असतात. पण ते काळजी न घेता बाळासोबत खेळतात, बाळासोबत खेळताना मास्क वापरत नाहीत, बाळासोबत खेळताना हात धुत नाहीत किंवा बाळाची पप्पी घेतात आणि त्यामुळं त्यांचं इन्फेक्शन बाळाला जातं आणि बाळाला मग नाक गळायला सुरू होते. आणि 2-3 दिवसामध्ये अचानक जेव्हा थंडी वाढते तेव्हा रात्री काय होतं की बाळाला अचानक खोकला सुरू होतो. तर हे खोकला यायचं कारण काय आहे, म्हणजे हा आवाज सुसू असा का येतो? तर या आजारामध्ये एअरवे इडिमा होतो. म्हणजे जे काही ब्रॉन्काय, ब्रॉन्किओल्स असे जे स्मॉलर एअरवेज आहेत, एअरवेज म्हणजे श्वासाची नळी, तर त्या श्वासाच्या नळीला आतून सूज येते. ठीक आहे. शिवाय कफ जो तयार झालेला असतो तो कफ या नळीमध्ये साठून राहतो आणि त्यामुळं सू सू असा किंवा मग घरघर असा आवाज प्रत्येक श्वासागणिक येतो बाळाच्या. बरं, आता श्वासाच्या नळीला सूज आली म्हणून काय होतं? तर श्वासाच्या नळीला सूज जर आली तर अर्थातच त्याच्यामधलं जे लुमेन आहे, त्यातल्यामधला श्वासाच्या नळीमधला जो पॅसेज आहे तो लहान होतो आणि त्यामुळं बाळ श्वास आत तर घेऊ शकतं, पण ती पूर्ण आत घेतलेली हवा सगळीच्या सगळी बाहेर सोडली जात नाही. ठीक आहे. तर काही प्रमाणात श्वास घेतलेली हवा ही मध्येच अडकून राहते आणि प्रत्येक श्वासागणित अशी थोडी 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 हवा छातीत साठून राहिल्यामुळं हायपर इन्फ्लॅटेड लंग्स होतात. याचा अर्थ की फुफ्फुस प्रमाणाच्या बाहेर फुगतात आणि त्यात ज्याला की आम्ही वैद्यकीय भाषेत म्हणतो की एअर ट्रॅपिंग होऊन बसते, हवा अडकून बसते, त्यामुळे पोटावर प्रेशर येतं आणि पोट उडायला लागतं. शिवाय सतत ही लेबर्ड ब्रिदिंग झाल्यामुळं, म्हणजे श्वास घ्यायला कंटिन्यू जर बराच वेळ त्रास राहिला तर मग काय होतं, बाळाचे श्वासाचे रेस्पिरेटरी मसल्स जे असतात, मेन रेस्पिरेटरी मसल्स, ते थकून जातात आणि मग ॲक्सेसरी मसल्स ऑफ रेस्पिरेशन जे आहेत ना ते कार्यान्वित होतात, म्हणजे जे की फक्त आणीबाणीच्या काळातच वापरले जातात आपल्या शरीराकडून आणि त्यामुळं मग रेस्पिरेटरी डिस्ट्रेस दिसायला लागतो. याचा अर्थ की दोन फासळ्यांच्या मधली जी जागा आहे तिथं खड्डा पडायला लागतो, पोट उडायला लागतं, छातीच्या पिंजऱ्याच्या खाली खड्डा पडायला लागतो. यालाच आम्ही वैद्यकीय भाषेत रेस्पिरेटरी डिस्ट्रेस असं म्हणतो. मग आता ह्या कंडिशनमध्ये काय होतं की ऑक्सिजन कमी पडायला लागतो, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढायला लागतं रक्तातलं. शिवाय खूप वेळ असा हायपोक्झिया म्हणजेच ऑक्सिजनचं प्रमाण रक्तातलं कमी झालं तर रेस्पिरेटरी ॲसिडोसिसमध्ये जातो बाळ आणि त्यामुळे मग बाळ गुंगीत राहतं, ते काही फिडिंग घेत नाही, शरीरातलं पाणी कमी होतं आणि मग त्याला ॲडमिट करायला लागतं. ठीक आहे. तर आता या ब्रॉन्किओलायटिसमध्ये माइल्ड असू शकतो किंवा मग सिव्हिअर असू शकतो. माइल्ड ब्रॉन्किओलायटिसमध्ये काय होतं की बाळ छान खेळत असतं, म्हणजे बाळाला श्वास घ्यायला त्रास होतोय हे दिसून येतं. प्रत्येक श्वासागणिक घर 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 असा आवाज येतोय, पण तरी देखील बाळ छान खेळत आहे. जसं की माझ्या पेशंटच्या बाबतीत होतं, बाळ छान खेळत होतं. ठीक आहे. आणि सिव्हिअरमध्ये काय होतं की बाळाला श्वास घ्यायला इतका त्रास झालेला असतो की त्याचा ऑक्सिजन कमी होऊन बाळ फिडिंग घ्यायला बंद करतं, ते झोपून राहतं, लघवी कमी होते, ठीक आहे, त्याचं अंगातलं पाणी कमी होतं आणि मग अशा वेळी त्याला ॲडमिटच करावं लागतं आणि ऑक्सिजन द्यावा लागतो. ठीक आहे. तर आता माइल्ड ब्रॉन्किओलायटिसमध्ये आपण घरच्या घरी पण एक ट्रायल देऊ शकतो, औषधं देऊन उपचार करायची. पण सिव्हिअर ब्रॉन्किओलायटिसमध्ये मात्र आपल्याला ॲडमिटच करावं लागतं. ठीक आहे. आता याला उपचार काय आहेत? जेव्हा ॲडमिट केलं जातं तेव्हा बाळाला सपोर्टिव्ह केअर दिली जाते. त्याच्या अंगातलं पाण्याचं प्रमाण नॉर्मल राहावं, त्याचं ब्लड प्रेशर नॉर्मल राहावं म्हणून त्याला सलाईन लावलं जातं. शिवाय ऑक्सिजन ही मेन ट्रीटमेंट आहे, त्याला ऑक्सिजनची फार गरज असते, त्यामुळं बाळाला ऑक्सिजन लावला जातो आणि हळूहळू मग सपोर्टिव्ह केअरवर बाळ रिकवर होतं ब्रॉन्किओलायटिसमधून. माइल्ड ब्रॉन्किओलायटिसमध्ये आपण एक होम ट्रीटमेंटची ट्रायल देऊ शकतो. ठीक आहे. जसं की माझ्या पेशंटच्या बाबतीत बाळ खूप छान खेळत होता, बाळाला श्वास घ्यायला त्रास होता, त्याचं पोट उडत होतं, पण बाळाचा ऑक्सिजन 95 पेक्षा पुढे होता, 96-97% होता नॉर्मल रूम एअरमध्ये. आणि मग मी एक ट्रायल दिली OPD बेसिसवर ट्रीटमेंटची. जेव्हा 3 दिवसांनी बाळ परत आलं माझ्याकडं, तेव्हा त्याची छातीची घरघर, त्याची धाप ही फार सिग्निफिकंटली कमी झाली होती. ठीक आहे. त्याचं ऑक्सिजनचं प्रमाण देखील 98-99% होतं आणि छातीतला कफ पण कमी झाला होता. याचा अर्थ एअर ट्रॅपिंग जी होती सुरुवातीला ती पण कमी झाली होती आणि बाळ छान औषधं पित होतं आवडीनं. त्यामुळं मग मी तशीच ट्रीटमेंट कंटिन्यू केली आणि पुढच्या 2-3 दिवसानंतर जेव्हा ते फॉलोअप व्हिजिटला आलं तेव्हा बाळाची धाप ही पूर्णपणे थांबलेली होती. त्याचा प्रत्येक श्वासागणिक येण्याला सू सू घरघर असा आवाज जो होता तो पूर्ण बंद झालेला होता आणि बाळ अतिशय शांतपणे आरामात कम्फर्टेबली श्वास घेत होता. ठीक आहे. तर अशा तऱ्हेनं त्या बाळानं फार छान रिस्पॉन्ड केला. ठीक आहे. तर अशी वेळ आपल्या घरातल्या बाळावर येऊ नये म्हणून काय काळजी घेऊ शकतो आपण ते बघूया. आता जसं की मी सांगितलं की ब्रॉन्किओलायटिस हा आजार 2 वर्षाच्या खालच्या बाळांमध्येच होतो. आता हे बाळ काही बाहेर जात नाहीत. ठीक आहे. आणि त्यातल्या मोस्ट कॉमनली हा 3 ते 6 महिन्याच्या बाळांमध्ये होतो. प्रीमॅच्युअर असेल बाळ, ठीक आहे, त्याला काही पूर्वीपासून जन्मजात आजार असेल हृदयाचा, फुफ्फुसाचा, तर जास्त शक्यता असते.
तर मग आता हे बाळ बाहेर जात नाही तर हा आजार ह्याच्याकडे येतो कुठून? तर घरातल्याच माणसांकडून आणि घरातल्याच इतर लहान मुलांकडून त्याला हा आजार येतो. घरातल्या माणसांना सर्दी पडसं असतं, पण ते बाळाला घेताना काळजी घेत नाहीत, मास्क वापरत नाहीत आणि त्यामुळे हा बाळाला तो आजार होतो. लहान मुलं बाळासोबत खेळतात, त्याची पप्पी घेतात, मग त्यांची सर्दी बाळाला होते. ठीक आहे. आणि बाळाची रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळं ते लवकर छातीत उतरतो कफ. ठीक आहे. तर त्यामुळं जर घरात कोणी आजारी असेल सर्दीनं, पडशानं, खोकल्याने, तापाने, तर मग अशा वेळी बाळाला घेताना कंपल्सरी साबणाने हात धुवायचे आणि तोंडाला मास्क वापरायचा आहे आणि बाळाची पप्पी घ्यायची नाहीये. शिवाय स्वतःवर डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार करून घ्यायचे. ठीक आहे. इतर सर्दी पडसं झालेल्या मुलांना बाळापासून लांब ठेवायचे आणि बाळाची त्यांना पप्पी घेऊ द्यायची नाहीये. ठीक आहे. इतक्या साध्या गोष्टी जर तुम्ही काळजी घेतली तर तुमच्या घरातले जे लहान बाळ आहेत 2 वर्षाच्या खालचे किंवा हाय रिस्क ग्रुप म्हणूयात आपण, इन्फंट्स 1 वर्षाच्या खालचे, तर त्यांना सर्दी पडसं होणार नाही. ठीक आहे. आणि जरी समजा झालं तरी त्याचे डॉक्टरांच्या सल्ल्याने लवकरात लवकर उपचार घ्या, म्हणजे ती सर्दीचं जे इन्फेक्शन आहे ते छातीमध्ये उतरणार नाही. ठीक आहे. तर मग अशा तऱ्हेनं तुमच्या घरातल्या बाळांची काळजी घ्या. धन्यवाद.